नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी के बी बायो ऑर्गॅनिक कंपनीतर्फे तुळजापूर येथे अपशिंगा गावात एका शेतकऱ्याला भेटायला आलो होतो. त्यांनी के बी बायो ऑर्गॅनिकचे आपले Nova drip, P S tuner, बॅलन्स्टिक ही प्रोडक्ट वापरले. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. पाटील साहेब बोला,
नमस्कार, मी नरसिंह मधुकर पाटील, मुक्काम पोस्ट मसला खुर्द, तालुका तुळजापूर.
नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर एकोणीस झिरो सहा झिरो एकशे एकोणीस.
बरं, आपले कुठले कुठले प्रोडक्ट वापरले तुम्ही?
ती P H tuner, Nova drip, व्हायरो रेंज, परत तुम्ही जी सांगितलेली ती सगळे तुमच्याच नियोजनानं हे केले आपण सगळं.
हं. बरं, आपल्याला कुठलं कुठलं प्रोडक्ट आवडलं ज्याचा रिझल्ट चांगला आला तुम्हाला?
सगळेच प्रॉडक्ट चांगले आहेत रिझल्टला, सगळेच चांगले आहेत.
बरं, व्हायरसचं नियोजन आपलं कसं झालं, व्यवस्थित झालं?
एकदम छान झालं. तुमच्या विजिटमुळं आठ दिवसाच्या सुरुवातीपासूनच्या मला म्हणजे नवीन असल्यामुळे माझी पहिली वेळ आहे, पण तुमच्या मार्गदर्शनानं आपल्या मी काय काय असताना पण शंभर टक्के सक्सेस वाटते मला.
बरं, तुम्ही कुठल्या प्रोडक्टबद्दल सांगू शकता जी प्रोडक्ट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला? स्टिकर आवडलं, व्हायरोरेज आवडलं का नोवा ड्रिप आवडलं?
स्टिकर तर एक नंबर आहे स्टिकर. आणि पी एचमुळं त्यातूनमुळं आपल्या जे हे पाण्याचं जे आहे क्षार प्रमाण ती ती त्यामुळं ते पिकाला आपल्या योग्य झालं सगळं ते.
बरं, चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद.